इतिहास माहीत असल्याशिवाय इतिहास घडवता येत नाही.
तो क्षुद्र ना आणि आम्हा लोकांच्या संगतीत वावरतोस, काही लाज?
नुसता पैलवानांचा आखाडा नाही, क्रांतिकारकांचा कारखाना आहे.
सावित्री धर्माच्या विरोधात आहे हे.
माझा नवरा सांगतो खरा धर्म, जाती धर्म पंथ मानवा नसावे, सत्याने वर्तावे ईशासाठी.
ही धर्माची लढाई जर विचारांनी करायची असेल तर मी चर्चा करायला तयार आहे आणि मनगटाच्या जोरावर करायची असेल तर ती तुम्हाला परवडणार नाही. जोपर्यंत या धरणावर हा ज्योतिराव फुले कंत्राटदार म्हणून काम करतोय तोपर्यंत इथे एकही गैरप्रकार होणार नाही. मी माझा नाही, येणाऱ्या पिढ्यांचाच विचार करतो नेहमी. जन्मापासून मरणापर्यंत कुठलंही कर्मकांड नसलेला अशा शुद्ध विधींचा धर्म, सत्यशोधक धर्म.
महात्मा विश्वनायका अभिजात तू जिवंत तू, महात्मा विश्वनायका अभिजात तू जिवंत तू, धर्म कृष्ण लाही लाही सावली वसंत तू, अविद्येता ज्ञानदाता सच्चा ज्ञानवंत तू, आदि तू अनंत तू रांगडा ही संत तू, आदि तू अनंत तू रांगडा ही संत तू. हे सत्यशोधका, हे सत्यशोधका, हे सत्यशोधका, हे सत्यशोधका. आसुराचा कंठ पीळ तीन नेत्री जाण तू, आधार शोषिताचा न्याय प्राण तू, शृंखला तू तोडल्यास निर्मिका प्रचंड तू, श्वास शुद्ध निद्रा तुला आसमंत तू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देवळाकर सर होते ना?
हो, बरोबर, राईट. हो हो सर, एक मिनिट, एक मिनिट सर, शूटिंग.
दर्शकांनो नमस्कार, जी एम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक सिनेमा आज रिलीज झालाय आणि भरपूर ठिकाणी म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर याचं प्रदर्शन होत आहे. वाशिममध्ये सुद्धा एस मल्टिप्लेक्स येथे आम्ही सगळे लोक इथे सत्यशोधक हा मूवी बघायला आलेले होतो आणि त्याचबरोबर अतिशय सुंदर असा मूवी आहे. इथे काही महिला सुद्धा माझ्यासोबत उपस्थित आहेत. मॅम नमस्कार. आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळे इथे जमलेलो होतो आणि मला वाटतं पूर्ण शो हा बुक केलेला होता पाटील अँड कंपनी आणि सुमन फ्लॉवर्स यांच्या वतीने. कसा वाटला सिनेमा, काय वाटलं या सिनेमामध्ये, काय शिकायला मिळालं?
सिनेमा सगळ्यांनी मिळून आम्ही बघितला आणि आजवर महात्मा फुलेंचे विचार पुस्तकांमधून बघतोय, वाचतोय, अनुभवतोय, पण आज प्रत्यक्ष बघताना अंगावर सरसरून काटा येत होता.
पाटे आलेले होते, डोळ्यात अक्षरशः आसू आले होते.
त्यावेळेसचं जे काही आसू आले होते आणि त्यावेळेसची जी परिस्थिती होती ती त्याच्यातून त्या अडचणीतून मार्ग काढत आज आम्ही जे उभं आहोत, स्त्रिया, विशेषतः स्त्रियांविषयी मी बोलेल की आज स्त्री इथे उभं राहून बोलायचं ते धाडस करते ते त्यांच्यामुळे आहे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्री, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.
ते त्यांच्याचमुळे
आणि म्हणून
आज ज्या काही महिला सगळीकडे नावलौकिक करत आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडीवर आहेत आणि तेच घडते आहे, त्यामुळे क्रांती ज्योती क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्याचमुळे आणि आज आम्ही आमच्या पायावरती उभे आहोत तो त्यांच्याचमुळे. त्यांनी किती डगर अंगावर घेऊन, शेण अंगावरती घेऊन त्यांनी हे सगळे परिश्रम केले आणि त्यांच्याचमुळे आज आम्ही इथे उभे आहोत. खूप खूप धन्यवाद मॅम दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल.
thank you, thank you.
Ma'am, आज तुम्ही सुद्धा हा सिनेमा बघायला आलेला होता, सत्य सत्यशोधक सिनेमा, आणि आम्ही असं ऐकलेलं आहे की अकोला अकोला जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी संजय खडसे हेही या सिनेमामध्ये त्यांनी भूमिका बजावलेली आहे. कसं वाटलं हा सिनेमा बघून, काय शिकायला मिळालं, काय मनावरती परिणाम झाला आहे हा सिनेमा बघून?
खूप चांगलं वाटलं सिनेमा बघून. म्हणजे खरचे माझे भाऊच आहेत.
बिलकुल बरोबर, नक्कीच नक्कीच.
हा, खूप छान वाटलं.
आणि खरंच खूप आवश्यक आहे आजच्या पिढीला हे सगळं जे काही विद्यार्थिनी आज घडत आहेत, विद्यार्थी घडत आहेत, ते त्यांच्याचमुळे घडत आहेत आणि आज विद्यार्थिनी सगळीकडे नावलौकिक करत आहेत. एवढ्या सगळ्या मुलींच्या शाळा आपण बघतोय ते त्यांच्याचमुळे बघतोय. मॅम, कसा वाटला सिनेमा, सत्यशोधक सिनेमा? एवढ्या सगळ्या महिला आपण एवढ्या सगळ्या पिक्चर बघायला जमलेलो होतो, कसा वाटला सिनेमा?
हा सिनेमा पाहिल्यानंतर असं जे आम्ही पुस्तकात वाचलो होतो किंवा मी पण एक टीचर, मी मुलांना फक्त पुस्तकी ज्ञान शिकवते, परंतु ह्या पिक्चर ज्यावेळेस आपण मुलांना दाखवू किंवा इतरांना दाखवू, तर त्यावेळेस प्रत्यक्ष ज्यावेळेस जी घटना झालेली आहे, जे काही समाजावर अत्याचार झालेले आहेत, स्त्रियांवर अत्याचार झालेले आहेत, ते अत्याचार ते स्वतः पाहतील आणि त्यातूनही ते काही शिकतील आणि पुढील समाजासाठी ते काहीतरी एक नवीन कार्य करू शकतील अशी मला वाटतं.
मुळात तुम्ही एक शिक्षिका असून तुमच्या ज्ञानामध्ये अधिक भर पडलेली आहे हा चित्रपट बघून.
हो, अधिक भर पडलेली आहे. बस. हां हां.
खूप खूप धन्यवाद. तर आपण ऐकलेलं आहे की नुसतंच आपणच नव्हे पण शिक्षक शिक्षिका ये- ये- यांनी सुद्धा हा सिनेमा बघायला हवा आणि त्याचबरोबर विद्यार्थी विद्यार्थिनी सुद्धा हा सिनेमा बघणे तितकेच काळाची गरी गरज आहे आणि पिढी यामुळेच या पुढची घडणार आहे. मी तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेते. बघत रहा जी एम न्यूज वाशिम.